चालू आहे दर्शनाला आपण. पटापट तुम्हाला दाखवतो मी सगळा.
Woke up late, missed the morning
मी नंतर देणार नाही, बंद करायला लावते कॅमेरा.
but the sunlight hits.
जेवढा होईल तेवढा तुम्हाला दाखवतो.
Two love to the mall, with a couple capos and a hundred fucking dimes. Call a lot of gang, you get your shit on. Bang with a drum, this bitch ain't never go stop. We got that night, boy, shit.
तर ओम साईराम फॅमिली, आजची तारीख आहे अकरा नोव्हेंबर. तर मी डायरेक्ट आज आहे ना आपल्याला येऊनच म्हणजे इंट्रो देते. अचानक म्हणजे अचानक प्लॅन झाला आमचा, मित्र आणि मी आहे. तर आता डायरेक्ट इथे येऊनच इंट्रो देते. क्लिप्स काढले मी, आता तुम्हाला पायथा मंदिराशी नेऊन दाखवतो मी सगळं. चला, यो आहे माझा पबजीतला मित्र, खास पार्टनर.
पबजीतला ना खरा खास पहिले बस आहे.
हा, पहिलेपासून आहे, पण आम्ही रोज एकदम म्हणजे पबजी खेळायलाच बसतो दुपारचे, जास्त नाही म्हणजे दोन तीन गेम खेळतो बस. तर आता ह्यो बोलतो फोन केला याने मला, तर बोलतो प्लॅन झाला डायरेक्ट कार्ल्याला जाऊ चल बोलतो.
झटके पडा आमचा प्लॅन झाला.
मी रे चल बरं जाऊ. तर आता पोचू पायथा मंदिराशी आपल्या, चला तिथे जाऊ ना भेटू. तर पोचलो आता पायथा मंदिराशी आपल्या. तर ह्यो पहिलेच गेला पुढं, पहिले फोटो काढू होता याला बोलो फोटो नको काढू, पहिले पाया पडून येऊ चल, दर्शन घेऊन येऊ.
तुम्ही बघू शकता आम्ही फक्त असंच निघलो.
डायरेक्ट अचानक प्लॅन झाला आमचा. तर आता परत गाडी बसलोय आम्ही, गाडी वरती न्यायची थोडी, म्हणजे हा म्हणजे लवकर जायचं घरी थोडा.
आम्ही जरा लेट आहो म्हणून
तर वाजले किती आता, सात वाजल्या, सात वाजले म्हणजे.
त्यामुळं सात वाजायला आले, सात वाजलं.
तर आता वरती जाऊ थोडा, अर्ध्यातनं आपण चढू आणि तुम्हाला काय आहे ते सगळं दाखवतो. ब्लॉग एंड पर्यंत बघा, कारण की मी डायरेक्ट अचानक चालू केलाय, घरशी पण चालू नव्हता केला.
प्लॅनिंगच अचानक झाली आमची.
हा म्हणजे आम्ही कुठपर्यंत खोपोलीपर्यंत आलो. तर याला काय बोललो, यो बोलतो आलो तर बोलतो चल बोलतो डायरेक्ट कार्ल्याला जाऊ. मी ठीक आहे चल जाऊ बरं. तसंच आम्ही कार्ल्याला आलो. तर पोहोचलो आता वरती, गाडी पार्क केली आपली इथं मस्त आहे की. आता जायचं ना, बोटा कारले ना मी खालीच, का खाली म्हणजे गाडीनच.
तसं तसं बघायला आहे ना, कधीच बुटा घालून मी चढत नाही.
हा
बघू दाव खालून चप्पल काढूनच चढतो.
चला आता चढू चला वरती, बँड पण वाजते.
तर आता पोहोचलोय आपण मंदिराच्या बाहेर. चला जाऊ, चला
पाय भरून लगेच
पाय परा आणि मी तर बसतोय.
दर्शन घेऊ, आतमध्ये जाऊ मस्त की.
हा फोन कर खालची बॅग बी घेऊ आपल्याला.
आम्हाला आता इथे एक पार्टनर भेटलेला आहे, तुम्ही बघू शकता.
तर आता थोडा क्राऊड एवढा भारी वाटतं ना इथं येऊन, शपथ लय भारी वाटते लय. चालू आहे दर्शनाला आपण पटापट पटापट तुम्हाला दाखवतो मी सगळा. व्हिडिओ काढून तर देणार नाही, बंद करायला लावते कॅमेरा. आता जेवढा होईल तेवढा तुम्हाला दाखवतो. तर झालं ना आता दर्शन आमचं मस्त की पालखी झाली पुढं. तर आता दर्शन लय भारी झालं ना आमचं. तर चला आता जाऊ आपण खालती, खालती जाऊ ना भेटू चला आपण. तर आता पोचले मस्त की पायथा मंदिराशी. एवढं भारी वाटते ना अचानक, म्हणजे लई म्हणजे लई भारी वाटते, मी एक्सप्लेन नाही करू शकत शब्दात. बघा भाई, फोटो काढायचा का नाही?
काढायचा ना विषय.
चला फोटो काढू आता मस्त आहे की. चला तर आता फायनली बसलो गाडीन. तर गुड्डू दादा पण आलता आपल्या खांद्यावरशी. तर तुला कसं वाटतं येऊन?
काय सांगू, लय पाय बी दुखलं.
पण एन्जॉयमेंट केली का नाही?
आता तुम्ही भेटलं, फुल एन्जॉय. एन्जॉयचा टेन्शन नाही, खाना पिना राहना एकदम एकदम ओके. पालखी पण एकदम बेस्ट आहे. कोणाला तुम्हाला इंटरेस्ट असेल तुम्ही पण या, येऊन बघा एक्सपिरियन्स तीन दिवसाचा, खूप मजा मस्ती सगळं चालतं. पण तुम्ही आता मला न्यायला तर मला लय बरं वाटतंय. आणि मी आता गाडीत बसलो तीन दिवसाचं पण तर मला.
आमचा पण अचानक प्लॅन झाला यायचा. तर आता बसलो गाडीत, तर चला जाऊ घरी आपण, आता निघू घरी जायला.